हिंदीमधला शब्द आहे तो सायबर फ्रॉडचा मेन सोर्स आहे. लालच बुरी बला है. एवढं जरी लक्षात ठेवलं, कधीही तुम्हाला बसल्या जागी कोणीही काहीही देत नसतं.
हो ना. आणि फुकट म्हणजे ॲमेझॉनवर हे फुकट मिळणार आहे, फ्लिपकार्टवरचे याच्या ऑफर्स चालल्यात तर इथे क्लिक करा, असे सर्रास मेसेज येतात. आणि व्हॉट्सॲपला तर मला असं वाटतं गेल्या बाजार दिवसाला 2-3 मेसेज सहज येत.
अहो, तुम्हाला म्हणजे विनोदी भाषेत माझ्या भाषणात सांगतो नेहमी, तुम्हाला बायकोच्या शिव्यासुद्धा फुकट मिळत नाहीत. तुम्ही काहीतरी चूक करावी लागते मग तुम्हाला मिळतात. काहीतरी केल्याशिवाय तो काहीतरी मिळत नाही. मग इथं कसं काय तुम्हाला विना गॅरंटर तुम्हाला 2 लाख रुपये कर्ज मिळेल? जाहिराती येतात आणि तुम्ही अडकता. किंवा आमचा सर्वे फॉर्म भरून द्या, रिव्ह्यूज लाईक वगैरे करून द्या, आमच्या हॉटेल आम्ही लिंक पाठवतो हॉटेलच्या, आणि मग तुम्हाला पर लाईक 40 पैसे मिळतील. आता ॲक्च्युली तुम्ही त्या हॉटेललाही गेलेले नसता,
का करावं म्हणजे साधी गोष्ट,
बसल्या जागी तुम्ही लाईक मारणार त्याला, का तर तुम्हाला 40 पैसे मिळणार. आता ही उलट लोकांची फसवणूक नाही का? ही एक फसवणूक नैतिक आहे. दुसरी फसवणूक अशी की ते लोक नंतर तुम्हाला हळूहळू हळू मोहात पाडत नेतात की तुम्ही आता 80 पैशाच्या गटात आहात, तुमचे लाईक्स खूप येत आहेत, मग तुम्ही प्रीमियर्स गटात यायचं आहे का, तुम्हाला 140 रुपये मिळू शकतात एका रिव्ह्यूचे, जे 40 पैशावरून 140वर नेलं की अनेक तरुण लोक ह्याच्यात मोहात पडतात.
बसल्या जागेवर पैसा मिळतो असं वाटतं.
Easy going.
खरं तर जे फुकट असतं ते खरं तर जास्त महाग असतं.
पण आपल्याकडं कसं आहे माहिती का मॅम, फुकट ते पौष्टिक ही आपल्याकडची मानसिकता आहे.